श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मी व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी ग्रहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी कहाणी आहे द्वापर युगातली आपल्या भारतातली सौराष्ट्र देशात घडलेली तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे भद्रश्रवा असे नाव होते तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्री सुंदर होती त्यांना एकूण आठ अपत्य होती, होती।, होती। सात पुत्र आणि त्यांच्या नंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्याचे नाव श्यामबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी राहावे त्याने राजा आणखीन सुखी होईल प्रजेलाही तो आणखीन सुख देईल गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्रे वस्त्र आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महलाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण ग बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस नाव काये? काये? काये तुझे नाव काय गाव काय काय हवं तुला म्हातारीचे रूप धरलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणी साहेब महलात आहे त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावर रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देतील तू इथेच थोडा वेळ आडोसा थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरा तिला मारहाण करी या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर्य सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मीच्या व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला व्रत लक्ष्मी केल्यामुळे ते दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिले या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली तिने म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन म्हातारीनी दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकत निघणार तेवढ्यात राणी तरा तरा महलातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ते संतापले आणि उर्मटपणे म्हणाली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन घालवून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला मातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमचा पाया पडते राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्याम बाला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी, सुधार दासी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली राजकन्या श्याम बालानेही भक्तीभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेम धर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटल्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्याम बालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राज वैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखा समाधाने चालू लागला पण इकडे व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भ्रश्रवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एके एक दिवशी चिंतने उगवत होता तसाच मावळत होता एक दिवस भ्रश्रवला वाटले की मुलीकडे जावे तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याचप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भ्रश्रवला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्याम ते समजले श्याम आणि मालाधराने रथ पाठवून भ्रश्रवाला मोठ्या मान सम्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाच्या आणि मुलीच्या पाहुण्याचा घेत भ्रश्रवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भ्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्याम एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भ्रश्रवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरत चंद्रिकेचा आनंद गगनात मावेना घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हंड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हांड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भ्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपतच नव्हते दारिद्र्याचे भूक सुटत नव्हते सूरज चंद्रिकेला एक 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 दिवस मनात ही भेटायची इच्छा निर्माण झाली त्याचप्रमाणे ती घरी जा जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटला गुरुवार होता सूरज चंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होते श्यामबालाने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सूरजचंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्य प्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हांडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता से भावे तसे स्वागत केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्याम बालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हांडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हांडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालाधराने विचारले माहेरून काय बरोबर आणलेल्या हांड्याकडे बोट दाखवले तर हांड्यात मिठाचे खडे मालाधराने चकित होऊन पत्तीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग हो? श्यामबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेल त्या दिवशी श्यामबालाने कुठल्याही पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अरणी मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला लागले श्याम बाला पतीला म्हणाली मालधरालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कोणी महालक्ष्मीवर श्रद्धेने आणि मनोभावेने करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये नित्य नेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करेल महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण